बाळासाहेबांनीही शरद पवारांचे दाऊदशी संबंध होते असा उल्लेख पुन्हा एकदा काही दिवसांपूर्वी केलाय. तर त्याबद्दलची माहिती म्हणजे Balasaheb Thackeray आपल्या भाषणामध्ये बोलायचे की दाऊद आणि पवारांची जोडी महाराष्ट्राची वाट लावणार.
दाऊद इब्राहिमला पवारांचं संरक्षण होतं, पवार खोटं बोलतायत असा आरोप मुंबईचे माजी उपायुक्त गोरा खैरनार यांनी केलाय. दाऊद भारतात येणं शरद पवारांसह काँग्रेस आणि भाजपतल्या बड्या नेत्यांना सोयीचं नव्हतं असा आरोपही त्यांनी केलाय.
दाऊद इब्राहिमनं सरेंडर करण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण पवारांनी यावर भूमिका घेतली नाही म्हणून त्यावर पुढे काही कारवाई झाली नाही असाही एक आरोप पवारांवर राम जेठमलानी यांनी केला होता. महानगर टेलिकॉमच्या उघड झालेल्या माहितीनुसार एकोणीसशे ब्याण्णव सालात सुधाकर नाईक यांच्या मंत्रिमंडळातल्या बारा मंत्र्यांच्या कार्यालयातून दुबईतल्या वेगवेगळ्या फोन नंबरवर संपर्क करण्यात आल्याचा आरोप त्यावेळी करण्यात आला होता. या प्रकरणात त्यानंतर गृह खात्याकडून चौकशी सुद्धा करण्यात आली होती. याच प्रकरणात दाऊदशी संबंध असलेल्या व्यक्तींमध्ये शरद पवारांच्या जवळच्या व्यक्ती असल्याचा आणि शरद पवारांचेही दाऊदशी संबंध असल्याचा आरोप करण्यात आला होता.